नमस्कार. आयुष्यात कमावलेली खरी दौलत म्हणजे तुमच्यासारखी जीवाला जीव देणारी माणसं. सर्वांचा मी मनापासून आभारी आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, धार्मिक क्षेत्रातील ज्ञान अज्ञान माझे हितचिंतक, आपुलकी माया असणारे, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे मित्र, सगळे सोयरे, भाऊबंधू आणि सर्व नातेवाईक मंडळींनी ज्यांनी मला फोनद्वारे, सोशल मीडियाद्वारे आणि प्रत्यक्ष भेटून प्रत्येक सर्व सोशल माध्यमातून तसेच प्रत्यक्ष भेटून प्रेमरूपी सदिच्छा शुभेच्छा दिल्या आणि माहूर तालुक्यातील दिव्यांग,वृध्द, निराधार मित्रमंडळींनी माझा आणि माझ्या दोन दिव्यांग बांधवांचा आणि माझ्या दिव्यांग,वृध्द, निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेचा दहावा वर्धापन दिन माहूर या ठिकाणी माझ्या दिव्यांग बांधवांनी साजरा केला. मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. आपलं माझ्यावरील प्रेम, विश्वास तसेच सदैव माझ्या पाठीशी असलेल्या आशीर्वाद साधू संतांच्या आम्ही वारकरी परिवारां सेवाभावी संस्था या माध्यमातली सर्व पदाधिकारी, असंख्य कार्यकर्त्यांनी मला आयुष्यभर सुख समृद्धी राहावे आणि म्हणून मला आपण सर्वांनी शुभेच्छा दिला, तुम्ही माझा मानसन्मान केला, याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. असेच प्रेम, अशीच आपुलकी कायम राहावे आणि तुमच्या आशीर्वादामुळे माझ्या दीनदुबळ्या दिव्यांग,वृध्द, निराधारांच्या प्रश्नाला न्याय मिळावा म्हणून राजकीय, सामाजिक से आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत लढाईमध्ये सहभागी होऊन अशाच प्रकारे आपली प्रेमी एक संघटित शक्ती निर्माण होऊन या कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागं करून दीनदुबळ्यांना न्याय हक्क मिळावा म्हणून सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे.